नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा जिल्हा अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या यादीतून गायब, शेतकऱ्यांत संतापाची लाट, लोकप्रतिनिधींवर टीका, शासनाच्या मदतीत भेदभाव. निसर्गाच्या रौद्र रूपाने खरीप हंगाम उद्ध्वस्त केल्यानंतर अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यभरात झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी महाराष्ट्र शासनाने 648 कोटी 15 लक्ष 41 हजार रुपयांची मदत मंजूर केली आहे. मदत जाहीर केली असली तरी ही मदत केवळ काही जिल्ह्यांनाच मिळणार आहे. विदर्भातील भंडारा जिल्ह्याचे नाव या यादीतून पूर्णपणे वगळल्याने शेतकऱ्यांत प्रचंड असंतोष पसरला आहे. जिल्ह्यात हजारो हेक्टर शेतीचे नुकसान झाले असताना शासनाच्या या निर्णयामुळे लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेवर आणि प्रशासकीय उदासीनतेवर तीव्र टीका होत आहे. महसूल व वन विभागाच्या 20 ऑक्टोबरच्या शासन निर्णयात विभागीय आयुक्तांनी सादर केलेल्या प्रस्तावावर आधारित मदत वाटपाची यादी निश्चित झाली. मात्र या यादीत भंडारा जिल्ह्याचा एकही तालुका नाही. विशेष म्हणजे 9 ऑक्टोबरच्या प्रस्तावात जिल्ह्यातील सातही तालुके भंडारा, तुमसर, मोहाडी, पवनी, लाखनी, साकोली आणि लाखांदूर मदतीस पात्र ठरले होते. अवघ्या 11 दिवसात हे तालुके यादीतून का काढले याचे स्पष्टीकरण शासनाकडून मिळालेले नाही. शेतकरी संघटनांनी हा प्रकार प्रशासकीय बेफिकिरी आणि राजकीय हितसंबंधाचा परिपाक असल्याचा आरोप केला आहे. शासन निर्णयात भंडारा कसा वगळला हे लोकप्रतिनिधींचे अपयश आहे. निधी मागणीच्या प्रस्तावात भंडाऱ्याची नोंदच विसरले का, की राजकीय हितासाठी शेतकऱ्यांना बळीचा बकरा बनवले जात आहे, असा सवाल विविध शेतकरी संघटनेकडून उपस्थित केला जात आहे. महसूल व वन विभागाच्या 20 ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार विभागीय आयुक्तांनी सादर केलेल्या प्रस्तावावरून हा निर्णय घेण्यात आला. मात्र भंडारा जिल्हा वगळण्यामागचे नेमके कारण काय, हा सवाल अद्याप अनुत्तरित आहे. जिल्ह्यात जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर शेतपिकांचे मोठे नुकसान झाले. तरीही शासनाच्या निर्णयात भंडारा नावापासूनच वंचित ठेवण्यात आले आहे. लोकप्रतिनिधी जेव्हा मुंबईत बसून सत्तेच्या गोटात रमले, तेव्हा शेतकऱ्यांचे नुकसान कोण सांगणार? लोकप्रतिनिधींच्या पाठपुरवठ्याअभावी भंडारा जिल्हा वंचित राहिला, अशी चर्चा जिल्ह्यात शेतकरी करू लागले आहेत. जिल्ह्यात महायुतीच्या घटक पक्षाचे सत्ताधारी तीन आमदार असूनही जुलै ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व संततधार पावसामुळे धान पीक व भाजीपाला पिकाचे नुकसान झाले असताना शासनाने जाहीर केलेल्या नुकसान भरपाई यादीतून भंडारा जिल्हा गायब असल्याने लोकप्रतिनिधींचे उदासीन धोरण कारणीभूत ठरले आहे.